योगी येऊन आपल्याच प्रांतीयांची वाजवून गेले. पालघर जिल्ह्यात सर्वात जास्त अनधिकृत बांधकामे योगीच्या प्रदेशातील मतदारांची. पालघर जिल्ह्यातील नालासोपारा येथे काल उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे भाजपच्या हेमंत सावरा यांच्या प्रचाराला येऊन सभा घेऊन गेले. या सभेत त्यांनी पालघर जिल्ह्यात असलेल्या अनधिकृत बांधकामे निष्कासित करणार असे सांगितले. हे त्यांनी बहुजन विकास आघाडीच्या हितेंद्र ठाकूर यांना उद्देशून म्हटले, पण ते त्यांच्याच प्रांतातून महाराष्ट्रात आपली उपजीविकेसाठी आलेल्या आपल्याच लोकांना लागू होते हे ते विसरले होते. नालासोपारा, नायगाव, बोईसर या भागात शासकीय किंवा आदिवासींच्या जागेवर अनधिकृतपणे उभी असलेली बांधकामे ही त्यांच्याच उत्तर प्रदेश, बिहार या राज्यातून महाराष्ट्रात आलेल्या तडीपार माफियांची आहेत. ती त्यांनी परप्रांतीय गरीब कामगारांना विकून मोठे झाले आहेत. जर ती बांधकामे हितेंद्र ठाकूर निष्कासित करायला गेले तर याच परप्रांतीय गरीब कामगारांच्या डोक्यावर छत राहणार नाही. हितेंद्र आप्पा यांना या गरिबांची काळजी आहे, पण ज्या राज्यातून हे उपरे गरीब कामगार आपल्या पोटापाण्यासाठी येतात त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना त्याची पडलेली नाही. एकतर आपण राज्यात रोजगार उपलब्ध करून देऊ शकत नाही आणि ज्या ठिकाणी त्यांना रोजगार मिळाला आहे त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या रोजगार आणि छत राहून द्यायचे नाही. आपल्या केलेल्या कामाच्या जोरावर फक्त तिघांपैकी राजेश पाटील निवडणूक लढवताना दिसत आहेत. त्यांनाही मतदान किती होते ते पाहणे गरजेचे आहे. परराज्यातून आलेल्या स्टार प्रचारकांमुळे त्यांच्याच उपऱ्यान गरीब बेरोजगारांना त्रास होणार आहे. त्याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे ते 20 तारखेच्या मतदानाकडे.